नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वा- स्वागत आहे. तर मित्रांनो, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या समर्थनामध्ये आज हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील टेंभुर्णी गावामध्ये आजपासून साखळी उपोषणाला सुरुवात झालेली आहे. आपण बघतो आहोत की आज मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आंतरवाली सराटीमध्ये आजचा नववा दिवस आहे आणि अत्यंत परिस्थिती पाटलांची नाजूक बनलेली आहे आणि त्याच्या समर्थनामध्ये सरकारच्या विरोधामध्ये आणि मराठा आरक्षणाचा मराठा आरक्षण मिळवण्याकरिता आज टेंभुर्णी गावातील सर्व गावकऱ्यांनी आजपासून साखळी उपोषण करण्याचा निर्धार केलेला आहे. आपण गावकऱ्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत की नेमकं आजपासून उपोषण सुरू आहे. आपल्यासोबत दासराव कातोरे आहेत, काय सांगाल?
जय शिवराय. आज टेंभुर्णी येथील अखंड मराठा बांधवांनी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे आमरण उपोषण सुरू आहे त्यांचा नववा दिवस आहे. अद्यापपर्यंत सरकारच्या बाजूनं काहीच हालचाली होताना दिसत नाहीत आणि दादाची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे. हा सगळ्या मराठा समाजाचा फार मोठा काळजीचा विषय बनला आहे आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी टेंभुर्णी येथील बांधवांनी साखळी उपोषण आजपासून त्यांच्या पाठिंब्यासाठी सुरू केलेलं आहे. खरं तर अशा परिस्थितीमध्ये शासनाचं कर्तव्य बनतंय की एखादा एखाद्या समाजाच्या न्याय्य मागणीसाठी नेता शेवटच्या आमरण उपोषण करून जीवन जीवनाला धोका येण्याच्या परिस्थितीमध्ये तो आलेला आहे. त्यावेळेला समाजाच्या उपोषणकर्त्याच्या भावना शासनाने खरं तर ताबडतोब लक्षात घेऊन ताबडतोब याच्यातून मार्ग काढणं ही आवश्यक बाब आहे. या माध्यमातून मी शासनाला हेच सांगेल की परिस्थिती हाताच्या बाहेर जाता जाण्याच्या अगोदर समजदारपणानं, जागरूकतेनं, लोकशाही पद्धतीनं याच्यातून ताबडतोब मार्ग काढ काढला पाहिजे, नाहीतर तीव्र आंदोलन होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि याला सर्वस्वी शासन हेच जबाबदार राहील. मराठ्यांचा हक्क आरक्षणाचा त्यांना मिळालाच पाहिजे. सनदशीर मार्गाने आंदोलन चालू आहे, नाहीतर याचं उत्तर समाज अतिशय गंभीरपणानं तुम्हाला शासनाला दिल्याशिवाय राहणार नाही. त्याचे परिणाम तुम्हाला नक्कीच भोगावे लागतील. या निमित्तानं मी हा इशारा देतो आणि टेंभुर्णी येथील मराठा बांधवांचं मी हार्दिक अभिनंदन करून त्यांना पाठिंबा देतो की जागरूकतेचा भाग त्यांनी दाखवला, संवेदनशीलपणा ताबडतोबीनं दखल घेतली, याबद्दल त्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो.
नक्कीच आपल्यासोबत नंदू सर आहेत. अं, सर, काय सांगाल की छत्रपती संभाजी महाराज अं, जरांगे पाटलांच्या भेटीला आले होते, परंतु त्यांच्यावरती अं, हाकेंनी अं, त्यांच्यावरती टीका केलेली आहे. त्यांना त्यांच्यासोबत अ, एक अ, म्हणजे वेगळ्या प्रकारची टीका केलेली आहे, म्हणजे आम्ही तुम्हाला राजे म्हणणार नाही अशा प्रकारची टीका केली. काय म्हणणं आहे तुमचं?
जय शिवराय. अहो, हाके हा कुठला? सोलापूरचा, मराठवाड्यामध्ये येतो हा. हे सर्व जे आंदोलन आहे हाकेचं, हे पेड आहे. तो कुठला कोण?
हम्म.
हा, त्याची लायकी काय? वडापाव वगैरे खाऊन, जेवण करून, भरपूर यथेच्छ पाणी पिऊन तो आंदोलन करतो. आम्ही पाहिलं प्रत्यक्ष, आम्ही आंतरवाली सराटीला गेलो होतो, तिथं काळं कुत्रं सुद्धा नव्हतं. काही जण दाखवू लागले मोबाईलवर दोन कुत्रे, हा, तर हाकेच्या जवळ तर कोणीच नव्हतं.
दोन कुत्रे कोण?
हा?
दोन कुत्रे कोण?
त्यांचं जे आंदोलन आहे त्यांच्यामध्ये सुद्धा वाद झाला.
हम्म.
दोन ठिकाणी बसलेले आहेत दोघे जण, एक वाघमारे असेल किंवा दुसरा कोणी असेल, परंतु हाके तर होताच.
हा. हा. हम्म. हा.
तर सांगायचं तात्पर्य, उपहासात्मक टीका केली इतर सम समाजाने सुद्धा. आणि तुम्हाला माहित आहे, तिथं येऊन सुद्धा धनगर बांधवानं काय केलेलं आहे, आदरणीय मनोजदादा जरांगे यांना समर्थन दिलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे की मराठा समाजाला आमचा पाठिंबा आहे, कारण आम्हाला आमचं आरक्षण एन टी मधून भेटलेलं आहे, म्हणून ओबीसी मध्ये जर गेले मराठे तर आम्हाला काही ऑब्जेक्शन नाही. हे सर्व आहे विदित. परंतु हाकेला काय कुठून काहीतरी मायापुंजी मिळत असेल म्हणून तो बसला, त्याचा तो धंदा आहे. हे सर्व महाराष्ट्राला माहित आहे आणि तुम्हाला माहित आहे फडणवीसला काय करायचं, पक्ष फोडायचे, धर्म भेद करायचा, मताचं ध्रुवीकरण करायचं, समाजा समाजामध्ये भांडणं लावून द्यायची आणि राजकारणाची पोळी भाजून घ्यायची, एवढंच राहिलेलं आहे. तो आता पडद्यामागून आहे. मी पुन्हा येईल अगोदर म्हणाला, परंतु आता पडद्यामागून सर्व हालचाली सुरू आहेत आणि आता विधानसभा येऊ घातलेली आहे. आता प्रकर्षानं अधिक वेगानं ते कामाला लागलेले आहेत. तर काल वसमत बंद होता, तुम्हाला माहित आहे, मुस्लिम बांधवांनी, बौद्ध बांधवांनी, धनगर बांधवांनी, इतर बांधवांनी सुद्धा, समाज घटक छोटे जरी असले, मनोभावे त्यांनी सपोर्ट केलेला आहे. मी स्वतः पाहिलेला आहे, सर्वांनी पाहिलेला आहे. आणि म्हणून एक ना एक दिवस मराठा समाजांना एकत्र राहिल्यानंतर नक्कीच आरक्षण भेटणार आणि तो आमचा हक्क आहे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, ही जी आमची मन आहे, स्लोगन आहे, सार्थ आहे. आणि म्हणून जास्त अंत सरकारने पाहू नये. मनोजदादा जरांगेची तब्येत अत्यंत दयनीय झालेली आहे. ही जर परिस्थिती सरकारनं बरोबर हाताळली नाही, हाताळण्याच्या मनस्थितीत सरकार दिसत नाही. काहीतरी करू, गॅजेट लावू, बैठक लावलेली आहे, मंत्रिमंडळाची बैठक आहे, उपसमिती आहे वगैरे वगैरे, सर्व काही हे काय दिखावा आहे, शो करत आहे सरकार. ह्या बाबी शो करण्याच्या नाहीत, कारण संवैधानिक मार्गानं, लोकशाही मार्गानं मराठा समाज लढतो आहे आणि हे मराठा समाजाला नामोहरण करत आहे सरकार. हे जेवढे नामोहरण करतील तेवढे तेच अडचणीत येतील, ही मी तुम्हाला ग्वाही देतो. कारण गावोगावी प्रत्येक समाजामधून पाठिंबा असताना सुद्धा जर सरकार असं करत असेल ते अन्याय आहे आमच्यावरती.
बर, नक्कीच आपल्यासोबत उत्तम सवणकर सर आहेत. काय सांगाल, आज साखळी उपोषणाचा टेंभुर्णी गावातला पहिला दिवस आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय.
आज आमच्या टेंभुर्णी येथे मनोजदादा जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे नऊ दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत व सरकार त्यांची कुठलीही दखल घेत नाही. सरकारचा एकही प्रतिनिधी त्यांच्या आंदोलनाकडे फिरून सुद्धा बघत नाही. त्यामुळे आज आम्ही टेंभुर्णी येथे साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. याचा असा अर्थ आहे की तुम्ही एक दोन दिवसात जरांगे पाटलाचा आंदोलनाची दखल घ्या किंवा माझ्या मते आता शांततेनं जे आपण आंदोलन किंवा मोर्चे काढतो याची सरकार दखल घेणार नाही असं मला तरी वाटतंय. त्यामुळे सरकारची जी काही मालमत्ता आहे किंवा ऑफिस असतील हे पूर्णतः मराठी या आठ दिवसात दोन दिवसात जर दखल नाही घेतली तर त्याच्यावर ताबा करून, जसं की शिवाजी महाराजांना शिकले होते गनिमा कावा करून शनी कसं स्वराज्य स्थापित करायचं ते मराठ्यांना चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. सरकारनं याची दखल ताबडतोब घ्यावी, अन्यथा या आंदोलनाचं रुद्ररूप सुद्धा सरकारला पाहावं लागेल. राहिले मंत्र्यांचे घरं किंवा त्यांचे ते आमदार निवास येते तिथं सुद्धा कोणाला फिरू दिलं जाणार नाही, एवढी मराठ्याची ताकद आहे आणि या ताकदीचा सरकारनं जास्ती आता अंत पाहू नये. जरांगे पाटलाचं उपोषण ताबडतोब सोडावं. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण कराव्यात. दोन वर्ष झालं मराठा बांधवावर गुन्हे दाखल आहेत, फक्त चॉकलेट देतात, गुन्हे मागे घेतो, पोलिसांना सांगितलं, याला सांगितलंय, त्याला सांगितलंय, असे गुन्हे मागे घेत नाहीत. एकदा जे काय ते होऊनच जाऊ द्या. सरकार आणि मराठा समाज याच्यामध्ये जे होणार आहे का ते एकदा होऊन जाऊ द्या. ही माझी एक मराठा बांधव म्हणून माझी तरी विनंती आहे की सरकारची आणि मराठा बांधवाची एकदा आता जी काय ती होण्याचीच परिस्थिती आलेली आहे, त्यामुळं सरकारनं ताबडतोब या गोष्टीची दखल घ्यावी, अन्यथा पुढच्या जे परिणाम होतील त्या परिणामाला सामोरं जावं, एवढीच विनंती.
नक्कीच आपल्यासोबत टेंभुर्णी गावचे पोलीस पाटील आहेत, काय सांगाल?
मी शेख शेख खयूम शेख बिबान, पोलीस पाटील टेंभुर्णी. मी एक मुस्लिम बांधव म्हणून मी माननीय जरांगे पाटील यांना आमच्या सर्व टेंभुर्णी येथील मुस्लिम बांधवाचा पाठिंबा आहे, पूर्णतः पाठिंबा आहे. त्याच्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसायलाही तयार आहेत. आमच्या इथले काही टेन्शन नाही आहे. सरकारला एकच विनंती आहे की माननीय जरांगे साहेबाचं असं अंत पाहू नये, त्यांनी लवकरात लवकर जे काय निर्णय आरक्षणच्या संदर्भात सरकारने देऊन त्यांना एक समाजाचा एक महत्त्वाचा माणूस आहे तो, त्याचं एक हालाफेष्टा करू नये सरकारने, लवकरात लवकर निर्णय देऊन मराठा बांधवांना याच्यापासून या आरक्षण आरक्षण देण्यात यावं, ही माझी मुस्लिम बांधवातर्फे विनंती आहे.
नक्कीच आपल्यासोबत आता राजेश सवणकर आहेत, बोला.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नववा दिवस आमरण उपोषण आहे आणि आमरण उपोषण काय असतंय हे आता लोकांनी बघितलेलं आहे आणि त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज अखिल अखंड मराठा बांधव टेंभुर्णी येथून येथे उपोषणाला बसलेले आहेत, साखळी उपोषणाला बसलेले आहेत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत आणि मनोजदादा उपोषण सोडत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. आणि सरकारने लवकरात लवकर येणाऱ्या दोन दिवसामध्ये व आमच्या मागण्या मान्य करावं अशी मी विनंती करतो.
आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आबा आबासाहेब सवणकर आहेत, मराठा बांधव. काय सांगाल काका?
आज आम्ही आपल्या टेंभुर्णी गावामध्ये आमच्या हनुमानरायाच्या मंदिरासमोर जे आमचे मनोजदादा उपोषण करीत आहेत त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आम्ही अखंड मराठा समाज टेंभुर्णी गावाच्या वतीनं आपल्याला जे आमचे मनोजदादा जे मागण्या करतात त्या मागण्या मान्य सरकार करीत नाही म्हणून आम्हाला सुद्धा त्या उपोषणाच्या संदर्भानं आम्हाला सुद्धा गावाच्या वतीनं एक उपोषण इथं आमच्या गाव पातळीवर घ्यावं लागलं. आणि जोपर्यंत दादाच्या मागण्या सरकार मान्य करीत नाहीत आणि दादा जोपर्यंत काही निर्णय घेत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांच्या सोबत आहोत एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि आम्हाला पूर्ण सरकारकडून न्याय मिळावा अशी आम्हाला अपेक्षा आहे, ती अपेक्षा आमची पूर्ण होईल असं मला तरी वाटतंय, पण सरकारचं तसं काही दिसत नाही. सरकारनं हे आमचं थोडं समाजाची दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा एवढंच बोलतो आणि थांबतो.
नक्कीच आपल्यासोबत सुरेश सवणकर सर आहेत. सर, काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराज. आज जवळपास दादाचा नववा दिवस आहे. म- मराठा संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या सर्व समाजासाठी, इतरही समाजासाठी आरक्षणाच्या मुद्द्यावर जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांना पाठिंबा म्हणून आज टेंभुर्णी गावातून सकल मराठा समाजाच्या वतीने इथे साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. तरी शासन याच्याकडे गंभीरतेने घेत नाही. मनोजदादाला पाठिंबा म्हणून टेंभुर्णी गावाच्या वतीने हे साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. त्याची लवकरात लवकर सरकारनं दखल घ्यावी, कारण सरकार जे भांडणं लावू इच्छित आहे की इ- समाज इतर समाजामध्ये अं, वाद लावणं हे करणं, तर काल वसमत येथे जे मुस्लिम बांधवांनी, एसी बांधवांनी तिथं पाठिंबा दर्शवून जे आपल्याला मदत केलेली आहे आणि इतरही ठिकाणी अं, हाके जे बसलेले आहेत तिथं उपोषणाला, तर त्यांच्याच अं, समाजामधून त्याच अं, जनतेची अशी भावना आहे की हाके जर त्या समाजासाठी जर करत असेल उपोषण तर त्यांनी एस टीमधून आरक्षण मागावं. त्याचं ओबीसीमध्ये धनगर बांधवांचा काही हे नाही आणि हाके बसलाय ओबीसी समाजाचं, म्हणजे ओबीसी हे जा हे राहावं म्हणून आरक्षण, तर धनगर बांधवाचं ओबीसी मध्ये आरक्षणच नाही, तर ज्याला त्याला जर बसायचं असेल तर त्याच बांधवाची अशी हे होती की पंढरपूरमध्ये त्यानं त्याला पाठिंबा देण्यासाठी तिथं उपोषणाला बसायला पाहिजे. तर इथं वडीगोद्रीत दादाच्या उपोषणाच्या समोर म्हणजे हे मुद्दाम होऊन सरकारनं म्हणण्यापेक्षा फडणवीसनं त्याला जाणून बुजून तिथं दादाच्या समोर वाद पेटविण्यासाठी तिथं बसलेलं आहे. आणि जर असे जर फडणवीसला जर वादच पेटवायचे असतील किंवा आज जवळपास मराठा समाजाचे चारशे बळी गेले तर, आणि जर त्याला जर बळीच पाहिजेत असेल तर त्यांना आकडा सांगाव, ते सुद्धा करायला तयार आहेत. पण हे लवकरात लवकर जाण हे मिटवायला पाहिजे. आज जरांगे पाटील मरणाच्या दारामध्ये उभे आहेत, तरी आज जर समजा तुम्ही जर आता जर विचारलं लहान लेकराला सुद्धा तर त्याची सुद्धा तळमळ ती जरांगे पाटलाची तळमळ त्या लेकराला पावन झाली. आणि शे म्हणजे फडणवीसला नेमकं करण्याचं काय हेच आम्हाला कळत नाही. याच्यातून लवकरात लवकर शासनानं दखल घेऊन याचा निवाडा करायला पाहिजे. शी याच्यासाठी आम्ही आणि दादाचं जोपर्यंत उपोषण चालू आहे किंवा दादाचं ज्या मागण्या मान्य करीत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
बरं, एक शेवटचा प्रश्न आहे. जेवढे जरांगे पाटलांना भेटायला येतात, ज- जसं की अं, संभाजीराजे आले, याचबरोबर राजरत्न आंबेडकर आले, जेवढे भेटायला येतात पण अं, ते त्यांच्यावरती टीका हाके करतायत, काय म्हणणं आहे? किंवा रस्ते बी अडवले, मराठ्यांचे मुख्य रस्ता अडवला. आता जे काही पाटलांच्या भेटीला मराठ्यांना जायचं आहे ते आता पाऊस पडल्यामुळे अत्यंत दयनीय अवस्था जाणाऱ्या लोकांची झालेली आहे. काय सांगाल याच्यावर?
तर आता राजरत्न जे तिथं आले तर अक्षरशः राजरत्न एसी समाजाची एसी समाजाचे असून सुद्धा त्याच्या तोंडातून म्हणजे शब्द निघणं दादाकडे बघितल्याच्या नंतर त्या माणसाला सुद्धा दादाची जाण कळाली.
हम्म. ते म्हणतात राजरत्न आंबेडकर आमच्या आम- आमची ओळखच नाही, आम्हाला फक्त अं, बाळासाहेब आंबेडकरांची ओळख आहे, त्यांच्या मुलांच्या यांची ओळख नाही.
की नाही मग त्यांना ओळख म्हणजे त्यांचं जे ऐकणार आहे त्याचीच त्यांना ओळख आहे.
हम्म.
त्यांना बाहेर निघून काही बघितलंच नाही ना की त्याच्या व्यतिरिक्त राजकारणाच्या व्यतिरिक्त कोणाच्या वेदना का आहेत हे जाणून बुजून फडणवीसला माहीतच नाही.
हम्म.
ते म्हणजे एसीत राहणारा माणूस, त्याला बाहेरचं जग काही दिसत न झालं, धून फक्त खुर्चीची आणि राजकारणाची. राजकारणाच्या व्यतिरिक्त फडणवीसला आतापासून काही दिसलेलं नाही. त्याला फक्त घरं फोडायची, पक्ष फोडायची, रात रात्री चार वाजता शपथविधी होतंय आणि त्याला एवढंच कसं जमत नाही. आम्ही तर म्हणतो त्याच्या एवढा आज महाराष्ट्रामध्ये कायदे कानुनी माणूस नाही, पण त्याला हेच कायदा कसा कळत नाही की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, म्हणजे जाणून बुजून त्याला द्यायचं नाही.
बरं. काय सांगाल, बावीस तारखेला जे काही आपण गेलो होतो त्या ठिकाणी अं, जरांगे पाटलांच्या भेटीला नंतर अं, त्या ठिकाणी ओबीसी कार्यकर्त्यांनी मराठा समाजात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फाडला, याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
आपण बघितलं, आपले मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते इथून न काही कोणाला बोलता न घोषणा देता तिथून येत असताना हे काही जे लोक बसले होते, जे बसवलेले आहेत ते फडणवीसनं, ते घेंड्याच्या काताडं पांघरून जे बसलेलं आहे सरकार, आणि ते सरकार त्याला ते लावून द्यायचं चिथावण्या देणे आणि मराठा समाजावर अन्याय करणे. अन्याय कशासाठी करायचा? कारण की मराठा समाजानं राग रोष करून त्याच्या तिथं काहीतरी धिंगाणा करायचा आणि आपल्या समाजाला गालबोट लावायचे. तरी दादानं सर्वांना सांगितलं असं की आपल्याला त्यांनी जर मारलं जरी तरी आपण आपलं गपचूप बसायचं, कारण आपल्याला आपलं मराठ्याला आरक्षण हक्काचं घ्यायचं आहे. त्याकरिता ते जरी भोंगळा झाला तर आपण आपले कपडे घालून त्या समोर समोरून आपण यायचं, पण आपण ते आपण भोंगळ व्हायचं नाही, कारण ते नंगे आहेत लोक. त्या नंग्या लोकांसंग आपल्याला आपलं आरक्षण गमवायचं नाही अशी दादाचं म्हणणं आहे. त्याकरिता दादांनी सर्वांना सांगितलं. आज बी त्या सोलापूर रोडवर आपले मराठा बांधव पूर्ण होते. दादाने एक आवाज केला, पाच मिनिटात सगळ्या लोकांना रस्ता रिकामा केला. कारण आपली मराठ्याची शिस्त एवढी मोठी आहे, कारण मराठा असा आहे, मराठा पेटत नाही आणि पेटला तर, आणि दादानी जरी आज जरी आवाज दिला तर हा कुठंच हक्के कोण तर तुम्ही त्याचं नाव घेत नाही, त्या बेखुबास द्या. पण हा बसवलेला आहे, हे निव्वळ फुकटच्या चाकऱ्या करणारा आणि पैसे खाणारा हक्के आहे. त्याच्या मतदारसंघातलं जर आपण त्याचा अनुभव जर घेतला तर त्याला चार हजाराच्या वरी मतदान नाही त्याला.
दोनशे त्र्याहत्तर मतदान होतं.
हा दोनशे त्र्याहत्तर मतदान आहे त्याला, त्याची लायकी सुद्धा नाही. जरांगे पाटलाविषयी बोलण्याची त्याची लायकी नाही आणि आपण त्याचं नाव सुद्धा घेऊ शकत नाही. एवढा खालच्या थराचा माणूस आहे तो, आणि तो जरांगे पाटलाविषयी बोलतो, कारण तो फडणवीसनं लावून दिलेला भडवेगिरी आहे तो. ती त्याची ती भडवेगिरी पैशासाठी करणारच आहे तो.
तर नक्कीच आज आपण अ, टेंभुर्णी गावातील मराठा समाजाच्या भावना आपण अ, समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच आज मनोज दादा जरांगे पाटलांच्या उपोषणाचा अ, नववा दिवस आहे आणि त्या दादांच्या उपोषणाला पाठिंबा देण्या देण्याकरिता आज टेंभुर्णी गावामध्ये साखळी उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. अ, तर धन्यवाद.